आजचा विषय तसा कॉमन आहे की बद्धकोष्ठता हा एक विषय मी आजचा घेतलेला आहे. आता या बद्धकोष्ठतेबद्दल तुम्हाला एक विशिष्ट माहिती अशी सांगायची आहे की तुमच्याकडनं म्हणजे ज्या ज्या लोकांना बद्धकोष्ठता आहे किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्या लोकांकडनं काय चुका होतात की त्यामुळं त्यांना बद्धकोष्ठता होते, ह्या संदर्भातली मी सगळी त्यांना माहिती सांगणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता बद्धकोष्ठता म्हटल्यानंतर पहिले बद्धकोष्ठतेची व्याख्या तर तुम्ही लक्षात घ्या. बद्धकोष्ठता कशाला म्हणायचं की ज्या लोकांना सुखानं शौचाला होत नाही, मग शौचाला मला होते म्हणजे मला बद्धकोष्ठता नाही असं म्हणायचं का? तर असंही नाहीये. बद्धकोष्ठता कशाला म्हणतात तर ज्या व्यक्तीला शौचाला झाल्यानंतर त्याला उत्साह येतो व भुकेची भावना जागृत होते, उत्साह येऊन भुकेची भावना जागृत होते म्हणजे पोट साफ होते. असं ज्यांच्या बाबतीत होत नाही त्या लोकांमध्ये बद्धकोष्ठ आहे असं समजावे. म्हणजे बद्धकोष्ठ कशाला म्हणायचं की तुम्हाला एक वेळा संडास झाली म्हणजे तुम्हाला बद्धकोष्ठता नाही असा त्याचा अर्थ नाही. ती शौचाला जी होते तुम्हाला, ती शौचाला झाल्यानंतर तुम्हाला भुकेची भावना येते का? म्हणजे सर्वसाधारणपणे माणसं सकाळी शौचाला जातात, काही जणांना दिवसातनं दोन ते तीन वेळा शौचाला जायची सवय असते, हा एक वेगळा विषय. पण सकाळ सकाळी शौचाला जाऊन आल्यानंतर तुम्हाला एक अर्ध्या पाऊण तासामध्ये भुकेची भावना तुम्हाला होती का, हा एक विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ती जर होत असेल तर तुम्हाला शौचाला साफ होत आहे. म्हणजे बरेच जण कसं आहे, सकाळी शौचाला जाऊन आले, त्याच्यानंतर परत काहीतरी नाश्ता केला, परत शौचाला जाऊन आले, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही. मग अशी सगळी लोकं जी आहेत त्यांना अल्प प्रमाणामध्ये बद्धकोष्ठता आहे असं समजण्यास हरकत नाही. म्हणजे बद्धकोष्ठतेच्या जर ग्रेड केल्या तर ग्रेड थ्री मध्ये जी बद्धकोष्ठता येते त्यांना डिफिकेशनच होत नाही, पोटच साफ होत नाही. ज्या लोकांना पोट साफ होते एकदा पण भुकेची भावना होत नाही असा एक वर्ग बराचसा आहे. व ज्यामध्ये पोट स्वच्छ साफ होतं आणि चांगल्या पद्धतीनं भूक लागते असा एक वर्ग आहे. तर ज्या वेळेला तुम्हाला ही भूक लागते आणि शरीर हलकं वाटतं, फ्रेश वाटतं, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुमचं पोट साफ होतं असं समजायला हरकत नाही.
आता हे कोणकोणत्या चुका माणसं करतात आणि कोणत्या चुकामुळं ही अनियमितता बद्ध येते, म्हणजे बद्धकोष्ठता कशामुळे होते, हे जरा थोडंसं आपण तपासलं तर एक एक गोष्ट आपल्या लक्षात येईल. पहिली गोष्ट आहे म्हणजे अनियमित आहार. ज्या लोकांमध्ये बाबा सकाळी जेवलोच नाही, डायरेक्ट दुपारीच जेवलो, चार वाजता जेवण झालं, आता नंतर रात्रीच एकदम, मग रात्री किती वेळ लागला तर साडेदहा अकरा वाजले, ही जी सगळी अनियमितता आहे ना ही चुकीची आहे. त्यानंतर काही जण असे सांगतात की दिवसभर आज काही खाल्लं नाही, मी फक्त रात्रीच जेवतो, दिवसभर किरकोळ चहा पाणी अमुक तमुक किरकोळ काही खाल्लं असं वरचं, तर अशी पण काही लोक सांगतात. अनियमित आहार म्हणजे वेळेवर आहार जर नसेल. आता वेळेवर आहार कशाला म्हणायचं, एक सिंपल तुमच्या पुढे प्रश्न येईल, तर वेळेवर आहार याचा ह्याला काय, जी ज्याची व्याख्या करताना अशा पद्धतीने आपल्याला करता येईल की सकाळी ज्यावेळेला सूर्य उगवतो त्यावेळेला तुमच्या शरीरामधला अग्नी काम करायला लागतो आणि सूर्य मावळतो त्यावेळेला तुमच्या शरीरातला अग्नी हा पन्नास टक्क्याहून कमी काम करत असतो. म्हणजे तुमच्या शरीरामधला अग्नी जर तुमचा चांगला असेल तर तुम्ही जे काही खाताय त्याचं पचन होईल. मग जर तुम्ही रात्री जर का जास्त आहार घेतला तर त्याचं पचन होईल का? नाही होणार. त्यामुळं सकाळी सूर्य उगवल्यापासनं ते सूर्य मावळेपर्यंत तुम्हाला आहाराच्या मात्रा कशा ठेवल्या पाहिजेत, तर सकाळी दहा अकराचं टायमिंग जे आहे ह्याच्यामध्ये व्यवस्थित जेवण केलं पाहिजे की त्याचं पचन तुमचं चांगलं होईल आणि मग तुम्हाला हे बद्धकोष्ठता वगैरे काही होणार नाही. त्यामुळं नियमित आहार हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं दुसरा फॅक्टर काय होतो, चूक काय होऊ शकते, अनियमित झोप. बरेच जण सकाळी उशीरपर्यंत झोपतात किंवा दुपारी झोपतात, संध्याकाळी जागतात साडेबारा एक दीड वाजेपर्यंत. अशा लोकांमध्ये सुद्धा बद्धकोष्ठता तुम्हाला बघायला मिळते. आता बद्धकोष्ठता ह्याच्यामध्ये कशी असते, ग्रेड थ्री किंवा ग्रेड टू मध्ये सुद्धा बघायला मिळते. आलं लक्षात का? तर <clears throat> त्यानंतरचा जो पॉइंट येतो म्हणजे अनियमित झोप एक झालं. नंतरचा जो मुद्दा येतो तो म्हणजे तुमच्या खाण्यामध्ये फायबरच नाहीये, पालेभाज्याच खायच्या नाहीत, फळभाज्याच खायच्या नाहीत, फायबर काही इंटेकच करायचं नाही, तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला बद्धकोष्ठता होण्याची शक्यता दाट आहे. आणि काही केसेसमध्ये डिहायड्रेशन होतं, म्हणजे पाण्याचं प्रमाणच कमी राहतं.
पाणी पिण्याचं प्रमाण कमी राहतं किंवा जे काही अन्न घेतात त्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी राहतं, कोरडं अन्न खायची सवय राहते काही काही जणांची, तर ह्या केसमध्ये सुद्धा बद्धकोष्ठता होण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर बरेचसे लोक मी बिझी असतो, मी फार असतो, मला हे आता काम आहे, हे केलं पाहिजे, हे केल्याशिवाय मला काही गत्यंतर नाही आहे, सकाळ सकाळी एखादं काम आल्यानंतर ते मला केलं पाहिजे, अशा ह्याच्यामध्ये काय आहे, शौचाला जायचंच राहतं त्यांचं. म्हणजे वेळेवर तुम्ही वेग विसर्जन जर केले नाही, वेग म्हणजे म्हणजे शौचाला येणे हा एक प्रकारचा वेग आहे, तर तो वेळेवर विसर्जन केला नाही किंवा तो जर का व्यवस्थित होऊन दिला नाही तुम्ही, तर काय होणार आहे, बद्धकोष्ठताही होणार आहे. म्हणजे वेळेवर तुम्हाला जर का वेग येत असतील तर त्या त्या वेळेला तुम्ही ते वेग शरीराचे सोडले पाहिजे. म्हणजे शौचाला यायची इच्छा झालेली आहे, शौचाला गेलं पाहिजे. तुम्हाला युरिनला जायची इच्छा आहे, युरिनला तुम्ही गेलं पाहिजे. ह्या सर्वसामान्य गोष्टी म्हणजे तेरा जे वेग सांगितलेत आयुर्वेदानं, शारीरिक वेग, ते तुम्ही सोडले पाहिजे, ते धारण करून उपयोग नाही. त्यानंतर अनियमित प्रवास एक कारण असतं. बरेचसे लोक अनियमित प्रवास करत असतात, कधी कधी रात्रीचा प्रवास करतात, दिवसभर झोपून जातात, रात्री प्रवास करतात. असं बऱ्याच वेळेला ज्यांच्या हातनं घडत असतं त्या केसमध्ये बद्धकोष्ठतेचा तुम्हाला त्रास होण्याची शक्यता दाट आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे मानसिक ताणतणाव तुमच्या शरीरामध्ये जर जास्त असेल, कुठलंही कारण असेल, आर्थिक असेल, कौटुंबिक असेल, शारीरिक असेल, कुठलंही असेल, तर त्याचा जर ताणतणाव आहे त्या ताणतणावाचे परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला बद्धकोष्ठता ही होणार आहे. सतत पित्ताची औषधं खाण्याची सवय असते बऱ्याच जणांना, की बाबा ओमेज खा, कुठं रॅनिटिडिन खा, झिंटॅक खा वगैरे वगैरे वगैरे, त्या बरेचसे पेंटॅप खा, पॅन्डी खा, अशी लोक बरीच आपल्याला सापडतात. तर ही पित्ताची औषधं किंवा अँटासिड्स तुम्ही घ्या, किंवा काही जणांना कॅल्शियमच्या गोळ्या खायची सवय असते, ह्या सगळ्या गोळ्यांचे दुष्परिणाम, अशा अनेक गोळ्या आहेत सांगता येण्यासारख्या, की ह्या सगळ्यांचे दुष्परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला बद्धकोष्ठता होऊ शकते. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला डॉक्टरकडनं प्रिस्क्रिप्शन घेता त्यावेळेला त्याला हे सगळं स्वच्छ विचारत जा की बाबा ह्यानं दुसरा परिणाम कोणता शक्य आहे सहज, ठीक आहे मी घेतो, पण ह्यानं कुठला परिणाम नोटीस केला तर मी तुम्हाला परत सांगू की बाबा हा परिणाम मला ह्यानं साधतोय. तर तो ज्या वेळेला एखादा परिणाम एखाद्या औषधाचा तुमच्या शरीरावर तुम्हाला ओळखता येईल त्यावेळेला तुम्ही तो डॉक्टरांना लगेच सांगितलं गेला पाहिजे की बाबा असं असं ह्यानं होतंय, ते डॉक्टर चेंज करून देतात तुम्हाला, किंवा ते सांगतात की ह्यानं असं होतं, ठीक आहे आता हे बंद ठेवा, असं सुद्धा सांगतात. त्यामुळं त्या पद्धतीचं तुम्ही राहिलं पाहिजे आणि ते ऑब्झर्वेशन, सेल्फ ऑब्झर्वेशन तुम्ही केलं पाहिजे. त्याच्यानंतर सेल्फ मेडिकेशन काही जणांना घ्यायची सवय असते, काही नाही डोकं दुखलं गोळी खा, काय होते जुलाब होतात गोळी खा, अरे पण जुलाब एखाद्या वेळेला होत असतील तर ते अन्नाचं अपचन झालं असेल तर ते दोन चार जुलाब होतात, ऑटोमॅटिक थांबतात, त्याला गोळी खायची जरूर नसते. म्हणजे ह्या साध्या साध्या गोष्टी असतात, पण त्याच्यामध्ये अकारण तुम्ही मेडिसिन घेतली जातात आणि त्याचेही दुष्परिणाम तुमच्या शरीरावर शंभर टक्के होतात आणि ते परिणाम म्हणजे बद्धकोष्ठता होऊ शकते. त्यानंतर साठच्या पुढचं वय हे एक कारण आहे. आता अबाव सिक्स्टी काय होतं, थोडंसं लाईफस्टाईल जी आहे ना ती जरा निवांत राहते. बऱ्याच रिटायरमेंटचा पिरियड असतो आणि त्यामुळं लाईफस्टाईल जरा निवांत होती, हालचाली जरा मंद होतात आणि ह्यामुळं सुद्धा बद्धकोष्ठता होण्याची शक्यता दाट आहे. तसेच <clears throat> बऱ्याच जणांचा व्यवसायच बैठा असतो किंवा काही नाही, वाण्याच्या दुकानात समजा किंवा एखादं कापडाचं दुकान, त्याचा जो शेटजी आहे तो बसलेला असतो एके ठिकाणी, कामगार इकडे तिकडे करत असतात, त्याला काय उद्योग नसतो, नुसते नोटा मोजायच्या, भरायच्या आणि घालायच्या, बँकेची चलनं लिहायची, द्यायची पाठवून, एके ठिकाणी बसून काम असतं. तर अशा केसमध्ये सुद्धा बद्धकोष्ठता होते. म्हणजे व्यवसायानुरूप. आता ते कशाला, आय टीमध्ये जी मुलं जातात ती बऱ्याच वेळ खुर्चीवर बसून काम करतात, अशा मुलांमध्ये सुद्धा आता बद्धकोष्ठता आपल्याला बघायला मिळते. किंवा जे प्रोफेशन करतात डॉक्टर की तर इव्हन आमचं सुद्धा प्रोफेशन आहे, बऱ्याच वेळ जर तुम्ही बसून राहिला किंवा कुठलंही ऑफिशियल काम असेल, चार्टर्ड अकाउंटंटचं काम आहे किंवा ऑफिसमधलं तुमचं काम आहे, बँकेतलं काम आहे, बऱ्याच वेळ तुम्ही बसून राहिला की तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. म्हणजे बैठा व्यवसाय किंवा बैठा उद्योग किंवा बैठी नोकरी जर तुमची असेल तर तुम्हाला बद्धकोष्ठता होण्याची शक्यता दाट आहे. आणि त्याचबरोबर लोकांना व्यायाम करायची सवयच नसते. किमान चाला तरी पंचेचाळीस मिनिटं किमान चाला, एवढा तरी व्यायाम लोकांनी केला पाहिजे, तो सुद्धा करायची त्यांची मानसिकता नसते, इच्छा नसते म्हणा, वेळ नसतो हे कारण असतं, पण अशा ह्याच्यातनं सुद्धा बद्धकोष्ठता होते. आणि बद्धकोष्ठतेला महत्व एवढं प्रचंड आहे की बद्धकोष्ठता ज्यांच्या शरीरामध्ये आहे, बद्धकोष्ठतेची व्याख्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की तुम्हाला शौचाला झाल्यानंतर लगेच भुकेची भावना जागृत व्हायला पाहिजे आणि जर तसं होत नसेल तर ह्याचा अर्थ तुमचा बद्धकोष्ठता तुम्हाला आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की मला शौचाला होती, म्हणजे याचा अर्थ नुसतं शौचाला होती म्हणजे तुमचं पोट साफ होत असं नाही, तुम्हाला भुकेची भावना होतीये का, तुम्हाला भूक लागतेय का, हे महत्वाचं तपासून घ्या. शरीर तुमचं हलकं वाटतंय का, उत्साह वाटतोय का तुम्हाला, हे बघा. आणि ज्या व्यक्तीला हे सगळ्या गोष्टी घडतायत, उत्साह येतोय, शरीर लाघवत्व येतंय, शरीर हलकं होतंय, फ्रेश वाटतंय आणि भूक लागती, ह्याचा अर्थ त्याचं पोट पूर्णपणे साफ होतंय.
आणि जर ते होत नसेल आणि त्या संभाव्य चुका मी तुम्हाला आत्ता ज्या सांगितल्या ह्या तुमच्या हातनं कुठं घडत असतील तर त्या तुम्ही शंभर टक्के टाळायचा प्रयत्न करा. कोणताही आजार जर तुम्हाला ऑलरेडी असेल, ब्लड प्रेशर असेल एखाद्याला, एखाद्याला डायबिटीसचा त्रास असेल किंवा एखाद्याला पित्ताचा त्रास असेल तर हे सगळे त्रास तुमचे कमी होऊ शकतात. फक्त हे एवढं पाळा, बद्धकोष्ठता होऊन देऊ नका. आता बद्धकोष्ठता मी व्याख्या सांगितले, त्या व्याख्येत आपलं बसतंय का ते बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही राहा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. धन्यवाद.